नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथे लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत Ksagar publication तर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत आणि या लेक्चर सिरीज मध्ये आपण जी पुस्तकं सजेस्ट करतोय तर ही पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर पदवी पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेट देणारे विद्यार्थी, जिथं जिथं तुम्हाला हे विषय आहेत तिथं सगळीकडेच ही पुस्तकं तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर बुक रिव्ह्यूची सिरीज आपली चालू आहे. सोशोलॉजी ऑप्शनलचे काही पुस्तकांचे रिव्ह्यू आपण इथे दिलेले आहेत. आता विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये की आपल्या लोकसेवा आयोगाने फार पूर्वी कधी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असेल पण त्याला बरेच वर्ष झाली, आता नव्यानं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न राबवला जातोय युपीएससीच्या धर्तीवरती. सो विद्यार्थ्यांना प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर अभ्यासणं फार गरजेचं आहे आणि हे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर म्हणजे युपीएससीचे क्वेश्चन पेपर, ठीक आहे. पण आता प्रॉब्लेम येतो लँग्वेजचा, जसं की विद्यार्थी इंग्लिश आणि हिंदीमध्ये कम्फर्टेबल नसतात, त्याच्यामुळं लोकसेवा आयोगाचे पेपर आपले मराठीमध्ये असतात. मग याच्यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांना अडचण येते पेपर अनालिसिस करायला. पण आपल्या पब्लिकेशननी बऱ्याच पुस्तकांचे मराठी अनुवाद तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यापैकीच एक बुक रिव्ह्यू आपण इथं घेत आहोत आणि डेफिनेटली तुम्ही पुस्तक घ्या आणि जे पेपर अनालिसिस आहे ते तुम्ही इथं स्टार्ट करा. तर जीएस पेपर एक, जसं की तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाताय, एमपीएससी कॅटेगरीमध्ये जाताय, एमपीएससी कॅटेगरीमध्ये तुम्हाला स्टेट सर्व्हिस मेन एक्झाम मध्ये जनरल स्टडीज एक मध्ये जेव्हा तुम्ही जाल, आता जीएस पेपर एक जो आहे ना याच्यामध्ये तुम्हाला खूप बेस्ट असं बुक एक अवेलेबल झालेलं आहे जे की अतिशय कमी प्राइस आहे. भारतीय वारसा आणि संस्कृती आणि संस्कृती व इतिहास, तर याच्यावरती जे क्वेश्चन विचारलेले आहेत ना दोन हजार तेरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेवढे काही युपीएससी न क्वेश्चन पेपर क्वेश्चन विचारलेले आहेत ना, तर हे सगळे क्वेश्चन तुम्हाला मराठीमध्ये इथं उत्तरासहित दिलेले आहेत. घटक निहाय आणि उत्तरासहित. लेखक आहेत सुशील अहिरराव, फॅकल्टी सियाक मुंबई आणि यशदा पुणे. ओके, तर यांनी तुम्हाला मराठीमध्ये हे दिलेलं आहे, म्हणजे आपलं काम खूप सोपं झालेलं आहे, लक्षात घ्या. आता याच्यासाठी तुम्हाला सिलेबस माहित असणं गरजेचं आहे की जीएस पेपर एक चा सिलेबस काय आहे आणि हे पुस्तक नक्की कशा प्रकारे आहे. तर नवीन पुस्तक आहे, अतिशय उपयोगी पडणार आहे. सप्टेंबरमध्ये तुमची मेन्स फ्री होईल आणि लगेच तुम्हाला मेन्सच्या तयारीला लागायचं आहे. इव्हन आता सुद्धा विद्यार्थी मेन्सची तयारी करतच आहेत, लक्षात घ्या. प्री प्लस मेन्स विद्यार्थी चालतात, जेणेकरून त्यांना प्रिलिम झाली की मेन्स जास्त अवघड राहत नाही, लक्षात घ्या. तर इथं आपण बघूया ह्या पुस्तकाचं स्वरूप कसं आहे.
तर सगळ्यात आधी इथं तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तुम्हाला सिलेबसमध्ये जे घटक आहेत ना ते घटक समजून घ्यायचे. घटक पण तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहेत. अभ्यासक्रम आणि समाविष्ट घटक काय आहेत बघा. तर अभ्यासक्रमामध्ये जे समाविष्ट घटक आहेत, भारताच्या संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन ते आधुनिक काळापासून, ओके, प्रत्येक शब्दावरती फोकस करते मी, प्राचीन ते आधुनिक काळापर्यंत असलेली कलेची रूप. आणि हिस्ट्रीसाठी आपली खूप चांगली पुस्तकं अवेलेबल आहेत, जसं की बिपिन चंद्र सरांचं पुस्तक आहे, जे एल मेहता सरांचं पुस्तक आहे, वतू देशपांडे सरांचे पुस्तक आहेत आणि जेवढी नामांकित पुस्तकं युपीएससीचे विद्यार्थी वापरतात सगळी पुस्तकं तुम्हाला मराठीमध्ये अनुवादित इथं मिळत आहेत. साहित्य व स्थापत्यकला यांचे ठळक पैलू हे तुमच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड आहे. व्यवस्थित अभ्यासा. हिस्ट्री अभ्यासणं वेगळं आणि जीएस पेपर एक चा जो व्यवस्थित सिलेबस आहे तो अभ्यासणं वेगळं. ठीक आहे, ओके. महाराष्ट्रातील संत चळवळ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याच्यावरती आपण काही लेक्चर घेतलेले पण आहेत आणि आपल्या शेनोलीकर सरांचं सेपरेट बुक पण आहे, महाराष्ट्राचा जो वारसा आहे चळवळीचा वगैरे, ते पुस्तक तुम्हाला मराठीमध्ये आहे. ठीक आहे, ओके. तर संत चळवळीच्या विशेष संदर्भात भक्ती आणि त्याचं तत्वज्ञान, त्याच्यानंतर आधुनिक भारताच्या इतिहासातील अठराव्या शतकाच्या मध्यापासून आजपर्यंतच्या महत्वपूर्ण घटना, महत्वपूर्ण व्यक्ती आणि समस्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा तुमचा सिलेबसचा मुद्दा आहे स्वातंत्र्य लढ्यामधले विविध टप्पे, देशाच्या निरनिराळ्या भागामधील स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान देणाऱ्या महत्वाच्या व्यक्ती, त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. म्हणजे आपण स्वातंत्र्य चळवळ आतापर्यंत अभ्यासत होतो, भले तुम्ही कंबाईन देत असाल, तुम्ही राज्य देत राज्यसेवा देत असाल, आपण सगळ्या ठिकाणी स्वातंत्र्य चळवळी अभ्यासत होतो, पण इथं तुम्हाला जे टप्पे आहेत, जे व्यक्ती आहेत, प्रत्येक भागामध्ये कोणत्या व्यक्तीने कॉन्ट्रीब्युशन दिले त्यांच्याबद्दल जास्त डीपमध्ये विचारलं जाणार आहे. ओके. स्वातंत्र्य उत्तर एकत्रीकरण आणि देशांतर्गत पुनर्रचना. त्याच्यानंतर जगाच्या इतिहासामध्ये अठराव्या शतकापासून औद्योगिक क्रांती, जागतिक युद्ध, देशाच्या भूसीमांची पुनर्रचना, वसाहतवाद, निर्वसाहतवाद, राजकीय तत्वज्ञान जसं की साम्यवाद, भांडवलशाही, समाजवाद, त्यांची रूप आणि समाजावरचा त्यांचा प्रभाव. हा तुमचा सिलेबस आहे. तुम्ही सिलेबसची एक प्रिंट तुमच्या जवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुस्तक वाचताना लक्षात येऊन जाईल की हे सिलेबसमध्ये मेन्शन आहे. Okay, clear. जर तुमच्याकडे सिलेबस नसेल तर काय होईल माहिती का, आपण जो अभ्यास करतोय तो अभ्यास लिंक होणार नाही, म्हणजे तुम्हाला तिथून सॅटिस्फॅक्शन मिळेल की हा ह्या मुद्द्यावरती क्वेश्चन आहे, तुम्ही अतिशय काळजीपूर्वक तो मुद्दा वाचाल. तुम्हाला माहितच नाही सिलेबसमध्ये काय, तर मग कसं होणार, अवघड आहे की नाही, बरोबर. चला पुढे जाऊया आपण.
तर हे आहे आपलं पुस्तक. अशी बरीच आपली पुस्तकं आहेत, जसे की आधुनिक भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, प्राचीन Bharat, Indian historical places, out of marks मिळवा. आता आउट ऑफ मार्क्स म्हणजे रिटर्नला आउट ऑफ मार्क्स नसतात, लक्षात घ्या, पण चांगल्यात चांगले मार्क मिळवण्यासाठी चांगले संदर्भ ग्रंथ वापरा. तर या पुस्तकासाठी जर तुम्ही बघाल, बघा हे पुस्तक मी तुम्हाला सांगितलं होतं महाराष्ट्राचा सामाजिक सांस्कृतिक इतिहास, शिरोलीकर सरांचं पुस्तक नक्की वापरा. आणि महाराष्ट्राचा इतिहास भारताच्या पार्श्वभूमीवरती हेही पुस्तक आपल्या एक्झामसाठी अतिशय महत्वपूर्ण आहे. ठीक आहे, ओके. बघा आता ही जी आपली राज्यसेवा आहे ना, ही राज्यसेवेमध्ये ड्रास्टिक चेंज झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपल्याला युपीएससी चे क्वेश्चन पेपर हे जे मराठीमध्ये पुस्तक आहे ना, याच्यातून पेपर अनालिसिस करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. चला बघा आता याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन बघा, पहिला क्वेश्चन मी इथे घेते, भारतीय वारसा व संस्कृती आणि भारतीय समाज ऋग्वैदिक ते उत्तर वैदिक काळापर्यंत. क्वेश्चन बघा, ऋग्वैदिक ते उत्तर वैदिक काळापर्यंत सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये घडलेल्या परिवर्तनांना रेखांकित करा. ओके, म्हणजे इथं तुम्ही ऋग्वैदिक काळ, उत्तर वैदिक काळ व्यवस्थित अभ्यासलेला पाहिजे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला स्पेशली काय म्हटलंय त्यांनी, याच्यामध्ये पण स्पेशली तुम्हाला म्हटलेलं आहे की सामाजिक आणि आर्थिक क्षेत्र, ठीक आहे, याच्यामध्ये जे परिवर्तन घडले ना त्याला रेखांकित करा. ओके, दीडशे शब्द आहेत, दहा गुण आहेत, दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. ओके, मग आता इथं तुम्हाला पुस्तकामध्ये हे सगळे उत्तर दिलेत. बघा कशा पद्धतीने उत्तर दिलेलं आहे की उत्तर वैदिक काळा, उत्तर वैदिक सॉरी ऋग्वैदिक ते उत्तर वैदिक काळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये घडलेली परिवर्तन. बघा ऋग्वैदिक समाजामध्ये जर बघितलं तर उत्तर वैदिक समाज अशा काही अर्थी भिन्न होता. म्हणजे जर तुम्ही दोन्ही समाजामध्ये कंपॅरिझन केलं तर ऋग्वैदिक समाजापेक्षा जो उत्तर वैदिक समाज होता तो वेगळा होता. याच्या आधी पण तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी प्राचीन भारत अभ्यासलेला असेल, बरोबर. तर काय होतं इथं, समाजाची संरचनात्मक रचना तीच कायम होती, लक्षात घ्या, पण किंवा मात्र विचारामध्ये आणि प्रथांमध्ये भिन्नता निर्माण झाली. ओके, तुम्हाला हे उत्तरामध्ये लिहावं लागेल. आता ही जी परिवर्तन आहे जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसून आली, पण आपल्याला सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामधली विचारले.
लक्षात आलं? क्लिअर? तथापि सामाजिक क्षेत्रामध्ये वर्णव्यवस्था आणि स्त्रियांच्या स्थितीमध्ये अधिक परिवर्तने घडून आल्याचं प्रत्ययास येतं. म्हणजे जे सामाजिक क्षेत्रातलं आपल्याला विचारलंय त्या सामाजिक क्षेत्र म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये इथं परिवर्तन झालेत, पण आयोगाने आपल्याला सामाजिक क्षेत्राबद्दल विचारले, बरोबर. मग सामाजिक क्षेत्रामध्ये काय झालं? वर्णव्यवस्था आणि स्त्रियांच्या स्थितीमध्ये अधिक परिवर्तन घडून आल्याचे प्रत्ययाला येतं. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्ही लिहू शकता वर्णव्यवस्थेबद्दलचे, कारण इथे काय म्हटलंय, रेखांकित करा म्हटलंय, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये जे परिवर्तन झाले ते लिहायचं इथं. Okay, clear? मग याच्यामध्ये तुम्ही लिहा की ऋग्वैदिक समाज अनेक अर्थांनी कसा होता, समतावादी होता. ऋग ऋग्वैदिक काळामध्ये जाती व्यवस्था कशावरती होती, कर्मावरती आधारित होती, जन्मावर आधारित होती का नव्हती. एकाच कुटुंबातील लोक अनेक वर्णांची असू शकत, पण उत्तर वैदिक काळापर्यंत जाती व्यवस्था कशावरती झाली, कर्मापेक्षा जन्मावर आधारित होऊ लागली. आणि अशा प्रकारे वर्ण पद्धतीची काय झालं, इथं वास्तविक निर्मिती उत्तर वैदिक काळामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. हे आपल्याला आन्सर रायटिंग मध्ये लिहायचं आहे. उत्तर वैदिक काळामध्ये सर्वप्रथम गोत्र प्रथा अस्तित्वात आली. तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याच्यावरती. कालांतराने सगोत्र म्हणजे समान गोत्र, विवाह निषिद्ध करण्यात आले. वर्णाश्रम व्यवस्थेअंतर्गत समाजामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण ठळकपणे अस्तित्वात आले आणि या वर्णामध्ये कालपरतत्वे कठोरता येऊन ते जातीच्या रूपाने दृढ होऊ लागले. आता हे वर्ण व्यवस्था आपण का लिहितोय ते तुम्ही लक्षात ठेवा बरं का. क्वेश्चन मध्ये काय दिले, क्वेश्चनची डिमांड काय आहे. Okay, clear? त्याच्यानंतर बघा, व्यवसाय बदलणं कठीण झालं, त्याच्यामुळे अनुवंशिक बनले व्यवसाय. अशा प्रकारे वर्णांची संख्या चारच कायम राहिली, पण जातींची संख्या मात्र वाढत गेली, लक्षात घ्या. आणि वर्ण या शब्दाचा उल्लेख सगळ्यात आधी सर्वप्रथम ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातील पुरुष सुक्तामध्ये झालेला आहे. आणि जाती हा जो शब्द आहे लक्षात घ्या, तर जाती या शब्दाचा जो प्रयोग आहे तो पहिल्यांदा यास्क यांच्या निरुक्तमध्ये कृष्ण जाती या रूपात झालेला आहे. ठीक आहे, असं तुम्ही कंसामध्ये व्हॅल्यू ऍडिशनल कंटेंट देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मार्क्स खूप चांगले मिळतील. सुरुवातीला ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा दर्जा समान होता, हळूहळू ब्राह्मण स्वतःला पहिल्या दर्जावर स्थापित करण्यात यशस्वी ठरले. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता आश्रम व्यवस्था जर बघितली तर उत्तर वैदिक काळामध्ये आश्रम व्यवस्थेचं स्पष्ट प्रमाण मिळतं. ही आश्रम व्यवस्था उत्तर वैदिक समाजाचा मुख्य आधार होती, बरोबर. चार आश्रम ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास याचा उल्लेख जाबालोपनिषदामध्ये मिळतो, लक्षात ठेवा. आणि या आश्रम व्यवस्थेचं घोषित उद्दिष्ट चार प्रकारचं पुरुषार्थ, जसं की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष साध्य करणं, आणि तीन प्रकारचे ऋण म्हणजे पितृऋण, देवऋण आणि ऋषी ऋण मुक्त होणं हे होतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे आपण काय बघतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये जे परिवर्तन झालंय, जे आपल्याला विचारले ते आपण बघतोय. त्याच्यानंतर स्त्रियांची स्थिती, हे पण सामाजिक क्षेत्रातील परिवर्तनाशी संबंधितच मुद्दा आहे. तर बघा तर बघा स्त्रियांची स्थिती. तर आता याच्यामध्ये आन्सर रायटिंग मध्ये स्त्रियांच्या स्थितीचा मुद्दा जो आहे तो आपल्याला इथं लिहावा लागतो. ठीक आहे, तर ऋग्वैदिक आणि उत्तर वैदिक दोन्ही काळामध्ये समाज कसा होता, पितृसत्ताक होता. ठीक आहे, तरी देखील स्त्रियांची जेवढी प्रतिष्ठा ऋग्वैदिक काळामध्ये होती ना तेवढी उत्तर वैदिक आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये नव्हती, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, ऋग्वैदिक आणि उत्तर वैदिक जे दोन्ही काळ आहेत ना, या दोन्ही काळामध्ये हा जो समाज होता पितृसत्ताक, म्हणजे हे सगळे पॉइंट्स आहेत ना, हे सगळे पॉइंट्स तुम्हाला आन्सर रायटिंग मध्ये लिहायचे आहेत. ओके, ऋग्वैदिक काळामध्ये स्त्रिया पत्नीच्या रूपामध्ये घराच्या स्वामिनी होत्या. तर प्रत्येक काळ, ऋग्वैदिक काळ आणि वैदिक काळ दोन्ही काळाबद्दल आपल्याला इथे विचारले ना, तर दोन्ही काळाचे मुद्दे तुम्ही एकत्रित लिहिले तरी चालतील. ठीक आहे, म्हणजे या स्वामिनी होत्या किंवा समस्त धार्मिक कृत्य असतील, सामाजिक उत्सव असतील, समारोह असतील, याच्यामध्ये त्या पुरुषाच्या बरोबरीने सहभागी असतात. ठीक आहे, किंवा त्यांना सभा आणि समितीमध्ये भाग घेण्याचा पण अधिकार होता. त्यांना उपनयन, यज्ञ, शिक्षा, दीक्षा यांचा देखील अधिकार होता. अनेक विदुषी स्त्रियांनी वैदिक ऋचांची रचना देखील केली होती. आणि याच्यावरती आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार सतरा किंवा अठराचा पेपर काढून बघा, इथं क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला. ठीक आहे, तर हे स्त्रियांच्या स्थितीबद्दल तुम्ही लिहिलं ऋग्वैदिक काळात. आणि ऋग्वैदिक काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर स्त्रियांना पतीसोबत युद्धावर जाण्याची अनुमती होती. खूप मोठी गोष्ट आहे ही, लक्षात घ्या. तर पतीसोबत युद्धावर जाण्याची अनुमती होती आणि या काळामध्ये समाजामध्ये स्त्रियांचं स्थान कसं होतं, पूजनीय होतं. ओके, बालविवाह प्रचलित होते का? नव्हते. लक्षात घ्या, ऋग्वैदिक काळामध्ये बालविवाह प्रचलित नव्हते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. नियोग प्रथा आणि विधवा विवाहाच्या प्रचलनाचे आधार आपल्याला इथं मिळतात, नियोग प्रथा आणि विधवा विवाह. तर हे स्त्रियांच्या स्थितीबद्दल जेवढे आता इथे क्वेश्चन मी तुम्हाला वारंवार काय सांगतेय की क्वेश्चन काय विचारलाय बघा. क्वेश्चन मध्ये काय आहे, ऋग्वैदिक आणि उत्तर वैदिक काळामध्ये तुम्हाला काय विचारलंय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात जी घडलेली परिवर्तन आहेत ना ती विचारले. तर आपण इथं सामाजिक क्षेत्राबद्दल पहिल्यांदा बघत आहोत, त्याच्यामुळे आपण हे मुद्दे इथं डिस्कस केले. आता उत्तर वैदिक काळामध्ये जर तुम्ही गेलं तर उत्तर वैदिक काळ येता येता काय झालं, स्त्रियांच्या सामाजिक स्थितीमध्ये मात्र इथं घसरण व्हायला सुरुवात झाली. युद्धाच्या वाढत्या प्रभावामुळे काय झालं, लोक पुत्र प्राप्तीची कामना करावयास लागले. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा प्रकारे आन्सर रायटिंग कशा पद्धतीनं केलं पाहिजे, युपीएससी चे हे क्वेश्चन पेपर जे आहेत ना, हे क्वेश्चन पेपर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने इथं मांडून दिलेले आहेत. ठीक आहे, मुद्दे कोणते आले पाहिजे ते इथं तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. दीडशे शब्दामध्ये विचारलाय का दोनशे शब्दामध्ये क्वेश्चन, अडीचशे शब्दामध्ये विचारलाय, हे देखील तुम्ही इथं विचारात घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, आता हा जो काळ होता, आपण आता ऋग्वैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळ दोन्ही बद्दल लिहितोय. उत्तर वैदिक काळामध्ये विधवा विवाह आणि नियोग प्रथा प्रचलित होत्या, परंतु या काळात पुत्रीचा जन्म दुःखाचं कारण मानलं जाऊ लागलं होतं. कारण आपण बघितलं की युद्ध वाढत होते, त्याच्यामुळे पुत्र प्राप्तीची अपेक्षा लोक करत होते. ठीक आहे, उत्तर वैदिक काळामध्ये स्त्रिया आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव करणं सुरू झालं. ब्राह्मण साहित्यामध्ये उल्लेख मिळतो की स्त्रियांची हत्या करणाऱ्यास तीच शिक्षा होते जी शूद्रांची हत्या करणाऱ्यास होती. बघा, विचार करा. आणि या काळामध्ये स्त्रिया राजनैतिक सभामध्ये भाग घेत असल्याचे स्पष्ट पुरावे मिळत नाहीत, जे ऋग्वैदिक काळामध्ये मिळत होते. बरोबर, तिथं महिला युद्धावर सुद्धा जात होत्या, पण इथं मात्र <coughs> सॉरी उत्तर वैदिक काळामध्ये ही जी परिस्थिती आहे ना, ही परिस्थिती आपल्याला बदललेली दिसून येते. ठीक आहे, आणि या काळातील स्त्रिया ऋग्वैदिक काळाच्या विपरीत <coughs> सॉरी स्वतः धार्मिक अनुष्ठान देखील करू शकत नव्हत्या. <coughs> एक्सक्यूज मी, <coughs> बघा, तर हा खूप मोठा फरक आहे. उत्तर वैदिक काळातील साहित्य, मैत्रायणी संहिता, फासे, जुगार, सुरा म्हणजे दारू यांच्यासोबत सुंदरीला म्हणजे स्त्रियांना प्रमुख तीन सामाजिक वाईट बाबींमध्ये मोजलं जात होतं. लक्षात घ्या, जुगार, दारू आणि स्त्रिया याच्यामध्ये <coughs> स्त्रियांना मोजलं जात होतं. म्हणजे जो ऋग्वैदिक काळामधला स्त्रियांचा अं, स्त्रियांची जी पोझिशन होती ना, ती इथं किती ढासळलेली आपल्याला दिसून येते. तिथं स्त्रिया युद्धावर जात होत्या आणि इथं तीन गोष्टीमध्ये स्त्रियाला कन्क्लूड केलं जात होतं. त्याच्यानंतर बघा, शतपथ ब्राह्मणामध्ये स्त्रीला असतची मूर्ती मानून तिला क्षुद्र श्वान, कुत्रा आणि श्यामा पक्षी कोकिळा यांच्या श्रेणीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तर हे सगळं आन्सर रायटिंग मध्ये आलं पाहिजे. पूर्वी तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास केला असेल प्राचीन भारतामध्ये, हे मुद्दे आपण कधी केलेले नसतील, डेफिनेटली नसतील, लक्षात घ्या. म्हणूनच पेपर अनालिसिस साठी अशी पुस्तकं तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला माहिती व्हावं की इथं कोणते मुद्दे आपण लिहायला पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, ऐतरेय ब्राह्मणाच्या मते पुत्री हा समस्त दुःखांचा स्रोत आहे, परंतु पुत्र हा परिवाराचा रक्षक आहे.
हे कुठलं बघतोय आपण? उत्तर वैदिक काळातलं बघतोय. ठीक आहे, याच्यातून काय स्पष्ट होतं की ऋग्वैदिक काळापासून उत्तर वैदिक काळापर्यंत समाज व्यवस्थेत झालेल्या परिवर्तनाने स्त्रियांची स्थिती देखील महत्वपूर्णरित्या प्रभावित केली होती. इथपर्यंत आपण लिहिलं, बरोबर. हे झाले सामाजिक क्षेत्रातील परिवर्तन. आपल्याला आर्थिक क्षेत्रातील परिवर्तन पण विचारलंय, त्याच्यामुळं उत्तरामध्ये तुम्हाला आर्थिक क्षेत्रातील परिवर्तनाचे मुद्दे सुद्धा लिहावे लागतील. त्याच्यामध्ये तुम्ही पशुपालनाचा मुद्दा लिहा की ऋग्वैदिक लोकांच्या भौतिक जीवनामध्ये पशुचारणाचे महत्व होतं किंवा ऋग्वैदिक काळामध्ये पशु हे संपत्तीचा मुख्य भाग मानलं जात होतं. पशुमध्ये गायीला सर्वदा सर्वाधिक मूल्यवान संपत्ती मानलं जात होतं. कुठं? ऋग्वैदिक काळामध्ये. याला तुम्ही पॉइंट्स मध्ये पण लिहू शकता बरं का. बघा तुमच्या आता इथे कंटेंट काय लिहायचं ते तुम्हाला दिले, म्हणजे पेपर अनालिसिस उत्तरासहित दिलेलं आहे. बाकी प्रेझेंटेशन मांडण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असू शकते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, ज्याच्याजवळ जितक्या अधिक संख्येने गायी तो तितका समृद्ध गोमत मानला जात होता त्या काळामध्ये. ठीक आहे, ऋग्वेदामध्ये गायीला अघन्या म्हणजे जिला मारू नये अशी असं म्हटलं गेलेलं आहे. मे बी तुम्हाला प्रिलियमला सुद्धा इथून क्वेश्चन बनवू शकतात. गवेष्टीवरती क्वेश्चन आलेला आहे. गायीचा शोध, गवेषणा, गोशू, गम्य हे शब्द युद्धासाठी पर्यायवाचक शब्द म्हणून वापरले जात होते. आणि गायींव्यतिरिक्त ऋग्वैदिक काळामध्ये मेंढ्या, शेळ्या, घोडे इत्यादी आर्यांचे पाळीव पशु होते, लक्षात ठेवा. आणि पशुचारण सामूहिक प्रकारे केले जात होते. असं नाही की फक्त गायीच पाळल्या जात होत्या. आर्थिक क्षेत्राबद्दल आपण बघतो इथं, तर इथं मेंढ्या पण पाळल्या जात होत्या, घोडे पण पाळले जात होते. लक्षात आलं? क्लिअर. नेक्स्ट मुद्दा बघा, आपल्याला आर्थिक क्षेत्राबद्दल काय लिहावं लागणार आहे, जो तुम्हाला इथे आन्सर रायटिंग मध्ये दिलेला आहे. उत्तर वैदिक काळाबद्दल आता आपल्याला लिहायचं आहे की उत्तर वैदिक काळामध्ये काय स्थिती होती. मग इथं बघा, मुख्य पाळीव पशु इथं पण गाय होता, सोबतच बैल, घोडा, मेंढी, शेळी, बकरी, म्हैस, गाढव, डुक्कर, उंट, हत्ती हे पण इथं पाळीव प्राणी होते, लक्षात ठेवा. पशूंमार्फत ओझी वाहने, नांगर खेचणे इत्यादी कामे करून घेतली जात. ठीक आहे, पशूंमार्फत ओझी वाहने, नांगर खेचणे ही जी कामं आहेत ना, ही कामं करून घेतली जात. आणि पशूंपासून आर्यांना मांस, दूध, लोकर, चामडे, हाडे मिळत. ठीक आहे, आणि त्यांचा वापर पुढे निरनिराळ्या व्यवसायांमध्ये केला जाईल. तर अशा पद्धतीनं हे जे मुद्दे आहेत ना, हे मुद्दे तुम्हाला एक्सप्लेन करता आले पाहिजेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर <clears throat> आर्थिक मध्ये पुढचा मुद्दा तुम्हाला लिहावा लागेल कृषी. तर बघा, ऋग्वैदिक काळामध्ये शेती व्यवसाय पशुपालनाच्या तुलनेने नगण्य स्वरूपाचा होता. ठीक आहे. मात्र उत्तर वैदिक काळातील आर्यांचा मुख्य व्यवसाय कृषी होता. ऋग्वैदिक काळामध्ये पशुपालन मुख्य होता. उत्तर वैदिक काळामध्ये आर्यांचा प्रमुख व्यवसाय शेती हाच होता. उत्तर वैदिक काळात शेतीचा प्रसार खूपच झाल्याचं लोकांच्या जीवनाला स्थैर्य प्राप्त झालं. शेतीची उपजाऊ क्षमता वाढवण्यासाठी कशाचा वापर केला जात होता? शेणखताचा वापर इथं केलेला दिसून येतो. आणि उत्तर वैदिककालीन आर्यांना सिंचन व्यवस्थेचं ज्ञान होतं, लक्षात घ्या. विहिरी आणि कालवे यांच्याद्वारे शेतीसाठी जलसिंचन व्यवस्था इथं केलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, ओके. आणि जर तुम्ही बघितलं तर ऋग्वैदिक काळामध्ये यव आणि जव याची शेती होत होती, कारण शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय होता, बरोबर. त्याच्याबरोबर हे धान्य सुद्धा तुम्हाला विचारतात, प्रिलिमला पण विचारतात, मेन्स मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मुद्दे मांडावे लागतील. म्हणजे हे प्रत्येक इच अँड एव्हरी पॉइंट तुम्हाला तोंडपाठ असला पाहिजे, लक्षात आलं. पूर्वी आपण वस्तुनिष्ठसाठी फक्त समोर उत्तर होती, त्याच्यातून आपल्याला उत्तर शोधायचं होतं, इथे लिहावं लागतंय. उत्तर वैदिककालीन ग्रंथामध्ये निरनिराळ्या धान्यांचा उल्लेख मिळतो. यजुर्वेदामध्ये यव म्हणजे जव, गोधूम म्हणजे गहू, जोड्या लावामध्ये विचारतात. व्रीही म्हणजे साळीचे तांदूळ, मुग्ध म्हणजे मूग, मसूर, मान म्हणजे उडीद इत्यादींचे उल्लेख आहेत. Okay, clear. त्याच्यानंतर व्यापार आणि उद्योग. आता आर्थिक म्हटलं तर हेही नेक्स्ट पॉइंट बघा, व्यापार आणि उद्योग. तर इथं आर्थिक मध्ये हाही पॉइंट खूप महत्वाचा आहे. तर ऋग्वैदिक काळामध्ये धान्य, तूप, दूध, वस्त्र इत्यादी दैनंदिन जीवनोपयोगी वस्तूंचा व्यापार जो होता तो प्रमुख होता, लक्षात ठेवा. सोमविक्रय एक प्रमुख व्यापार होता, हेही तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आणि ऋग्वैदिक व्यापारी जे होते ना, तर या ऋग्वैदिक व्यापाऱ्यांना काय म्हटलं जात होतं? फणी असं म्हटलं जात होतं. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. आणि या ऋग्वैदिक काळातील मुख्य उद्योग सूत कातणे, कपडे विणणे हा होता. रथकारांना समाजामध्ये मोठा सन्मान दिला जात होता. हे तुम्ही पॉइंट्स दिले ऋग्वैदिक काळाबद्दल, किंवा तुम्ही ऋग्वैदिक काळ असं म्हणून बाकीचे सब पॉइंट केले तरी चालतील. त्याच्यानंतर उत्तर वैदिक काळामध्ये जर तुम्ही आलात तर मुख्य उद्योगधंदे धातुकर्म, वस्त्र निर्माण, रथ निर्माण, काष्टकला, चर्म उद्योग, कुंभ निर्मिती इत्यादी होत. ठीक आहे, म्हणजे ऋग्वेदात हे सगळं तुम्हाला, सॉरी, उत्तर वैदिक काळामधले हे उद्योगधंदे तुम्हाला लिहावे लागतील. त्याच्यानंतर ऋग्वेदामध्ये समुद्रात चालणाऱ्या नावांचे उल्लेख मिळतात. याच्यावरून काय संकेत मिळतात की आर्य बाहेरील प्रदेशांशी व्यापार करीत होते. ठीक आहे, आर्य जे होते ते बाहेरील प्रदेशांशी व्यापार करत असत. आणि तांत्रिक विकासाच्या दृष्टीने उत्तर वैदिक काळ हा उत्तर भारतात लोह युगाचा काळ होता. लक्षात घ्या, उत्तर वैदिक काळ हा उत्तर भारतात कशाचा काळ होता? लोह युगाचा काळ होता. आणि लोहतंत्राचा उपयोग हा शस्त्र म्हणून इथं केला जात होता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, आन्सर रायटिंग करायचं आहे. आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला इथं गायडन्स करणार आहे. लक्षात आलं? तर हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये तुम्हाला तेरा पासून चोवीस पर्यंत युपीएससी चे घटक निहाय प्रश्न मराठीमध्ये त्याची उत्तरं व्यवस्थित मांडणी करून मिळत आहेत. सामान्य अध्ययन पेपर एक. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन लेक्चर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळतील. ठीक आहे, ओके. पुस्तकांबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाच्या परचेसची लिंक मिळून जाईल, त्याच्यावरती जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.